बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय विनायक कांबळे पुण्यतिथीनिमित्त पंढरीत पाचशे एक्कावन्न जणांचे रक्तदान. पंढरपूर स्वर्गीय विनायक कांबळे यांच्या पंधराव्या पुण्यतिथीनिमित्त विनायक कांबळे मित्रपरिवाराच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सुमारे पाचशे एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. पंढरपूर येथील क्रांती चौक जुना सरकारी दवाखान्यात समोर असलेल्या वाल्मिक भवनमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सध्या पंढरपूर शहर आणि तालुक्यामध्ये रक्ताचे अत्यल्प प्रमाण जाणवत असल्याने विनायक कांबळे मित्र परिवाराने रक्तदान हेच श्रेष्ठदान याचे महत्त्व ओळखून पुण्यतिथीच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या उपक्रमात पंढरपूर शहर तालुक्याबरोबरच उपनगरातील रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. सुमारे पाचशे एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून स्वर्गीय विनायक कांबळे यांना अभिवादन केले. उन्हाळ्याची तीव्रता जाणवत असल्याने अनेक ठिकाणी पाणपोई उभारण्याचे निर्णयही यावेळी घेण्यात आले. अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवून स्वर्गीय विनायक कांबळे यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यामध्ये विनायक कांबळे मित्र परिवाराने उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता.